प्रजासत्ताक दिन अतिशय सोपे असे भाषण आहे, लहान मुलांसाठी, लिहून घेऊ शकता. सर्व आदरणीय शिक्षक, पालक आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आज 26 जानेवारी आहे. प्रजासत्ताक दिन हा आपल्यासाठी खूप खास दिवस आहे, कारण 1950 साली या दिवशी आपल्या भारत देशाला संविधान मिळाले. संविधान म्हणजे आपल्याला कसे राहायचे, कसे वागायचे याचे नियम सांगणारे पुस्तक आहे. आपला भारत हा एक लोकशाही देश आहे. याचा अर्थ आपण आपल्या नेत्यांची निवड आपल्याच मतांद्वारे करू शकतो. आपल्या देशातील सर्व लोकांना समान हक्क आहे. तिरंगा आमचा अभिमान, भारत माझा महान, स्वातंत्र्य सैनिकांचे हे बलिदान आपल्याला देत आहे शिकवण महान. मित्रांनो, आपल्याला नेहमी आपला भारत देश स्वच्छ सुंदर ठेवायचा आहे. चांगल्या सवयी आपण लावून आपले चांगले नागरिक बनायचे आहेत. शेवटी मी असे म्हणेन की जाता जाता असे म्हणेन, जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.